नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 26 जानेवारी. सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज राज्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी आज सांगली, सातारा, अहिल्यानगर, पुणे तसेच नाशिक जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच धुळे, नंदुरबार, बीड या जिल्ह्यांच्या तुरळक ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरते पावसाचे थेंब किंवा तुरळक ते हलका पाऊस थोडा वेळ पडण्याची शक्यता राहील. स्थानिक वातावरण तयार झाले नाही तर पावसाची शक्यता कमी राहील. तसेच पुढील 4 ते 5 दिवस राज्यात वारे वाहतील, वाऱ्याचा वेग जास्त राहील. तसेच उद्या दिनांक 27 जानेवारी रोजी राज्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. त्यापैकी सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच सातारा, सांगली तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच अहिल्यानगर, पुणे, संभाजीनगर तसेच नाशिक जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा तसेच अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग या जिल्ह्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. व परवा दिनांक 28 जानेवारी रोजी यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच वर्धा, नागपूर तसेच भंडारा जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 3 ते 7 फेब्रुवारी दरम्यान राज्यात बऱ्याच भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून या दिलेल्या तारखेदरम्यान नाशिक, खानदेश, विदर्भात तुरळक ठिकाणी तुरळक ते हलका पावसाची शक्यता राहील. तसेच मी 18 व 20 जानेवारी रोजी दिलेल्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यात अतिजोरदार बर्फवृष्टी झाली आहे. या राज्याच्या काही ठिकाणी या हंगामातील पहिल्यांदाच बर्फवृष्टी झाली आहे व त्यावेळेस सांगितलेल्या इतर राज्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. काही ठिकाणी गारा पडल्या आहेत.
तसेच मी सांगितल्याप्रमाणे अफगाणिस्तान देशात पण जोरदार बर्फवृष्टी झाली आहे. मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या देशात आत्तापर्यंत या कारणामुळे 61 लोकांचा मृत्यू झाला आहे. तसेच दिनांक 27 जानेवारी रोजी राजस्थान, पंजाब, गुजरात या राज्यात थंडीची लाट राहील. तसेच आपल्या राज्यात कोकण, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, नंदुरबार व मुंबई व उपनगरात थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक 28 जानेवारी रोजी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, नवी दिल्ली येथे तसेच आपल्या राज्यात खानदेश, पश्चिम विदर्भ, जालना, संभाजीनगर, नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे तसेच कोकणात अहिल्यानगर येथे थंडीची सौम्य लाट राहील. दिनांक 27 व 28 या तारखेदरम्यान वरील दिलेले भाग सोडून आपल्या राज्यात इतर भागात थंडीमध्ये चढ उतार पाहावयास मिळेल. तसेच दिनांक 29 जानेवारीपासून पुढील बरेच दिवस थंडीचे प्रमाण राज्यात कमी राहील. तसेच दिनांक 30 जानेवारी रोजी परभणी जिल्ह्यात दिवसाच्या तापमानात वाढ दिसून येईल. तसेच दिनांक 30 जानेवारीपासून राज्याच्या पश्चिम भागात व दिनांक 1 फेब्रुवारीपासून खानदेशमध्ये पुढील काही दिवस दव धुक्यामध्ये वाढ दिसून येईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.